कॉमेडियन कुणाल कामरा यानं शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बाबतीत केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी माफी मागावी, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत स्पष्ट केलं. संविधानानं सर्वांना अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला असला तरी स्वैराचाराचा अधिकार नाही, त्यामुळे कुणालाही अपमानित करण्याचा प्रकार सहन केला जाणार नाही, असं ते म्हणाले.
संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय. हे स्वातंत्र्य अबाधित आहे, हे अमर्याद आहे. तथापि त्याची मर्यादा काय आहे, तर ज्या क्षणी तुम्ही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालता त्या क्षणी तुमचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी मर्यादित होतं. ही मर्यादा ठरलेली आहे त्याची. आणि म्हणून तुम्हाला कोणाला अशा प्रकारे अपमानित करण्याचा अधिकार नाही आहे. ज्या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत, त्यांनी करावी ना, माझ्यावर करावी, शिंदे साहेबांवर करावी, आमच्यावर कविता करावी, आमच्यावर राजकीय व्यंग्य करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ. पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल, सोडण्याचं कारण नाही आहे. आणि मग मी सगळ्यांना सांगतो, छात्या बडवू नका. अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य चाललंय, संविधानाच्या विरोधात चाललंय, हे छाता बडवणाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो, या गोष्टी या महाराष्ट्रात आम्ही सहन करणार नाही. काहीही झालं तरी देखील अशा प्रकारे विनाकारण प्रसिद्धी मिळवण्याकरता सुपाऱ्या घेऊन घेऊन बोलणारे हे जे लोक आहेत यांना कुठेतरी धडा शिकवावाच लागेल.
यावेळी त्यांनी नाव न घेता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावरही टीका केली. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीचा आणि जनादेशाचा अपमान करणाऱ्यांना जनतेनं जागा दाखवून दिली आहे, असं त्यांनी सांगितलं. कामरा यानं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा उपस्थित करत समाजमाध्यमावर हाती संविधान घेतलेली पोस्ट प्रसारित केली आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना अशा प्रकारचं संविधानाचं पुस्तक याआधी राहुल गांधी यांनीही दाखवलं आहे. कामरा आणि राहुल गांधी या दोघांनीही संविधान वाचलेलं नाही, अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. कुणाल कामराच्या विधानाचे पडसाद विधान परिषदेतही उमटले. या प्रकरणी सत्ताधारी सदस्य विधान परिषदेत आक्रमक झाले. यामुळे कामकाज 3 वेळा तहकूब करावं लागलं. अशा प्रकारचे विनोद सहन केले जाणार नाहीत, असं सांगत कामरावर कठोर कारवाई केली जाईल, तसंच यामागच्या सूत्रधाराला शोधून काढण्यात येईल, असं आश्वासन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी यावेळी दिलं. कामराचे CDR, त्याला मिळालेलं मानधन याचीही तपासणी करण्यात येईल, असं ते म्हणाले. कुणाल कामराने विडंबनात्मक काव्य केल्याचं सांगत त्याचा स्टुडिओ पोलिसांच्या समक्ष फोडणाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज स्थगन प्रस्ताव मांडून केली. सत्ताधारी पक्षच राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडवत असल्याचा आरोप त्यांनी केला.
राहुल गांधींसोबत भारत जोडो यात्रेत असलेल्या कुणाल कामरानं केलेलं वक्तव्य हे केवळ एकनाथ शिंदेंपुरतंच मर्यादित नाही, तर या कामरानं पंतप्रधान आणि सर्वोच्च न्यायालयाबाबतही आक्षेपार्ह शब्द वापरले आहेत, असं मंत्री उदय सामंत यांनी या मुद्द्यावर बोलताना सांगितलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून वाटेल ते बोलावं हे संविधानाला अपेक्षित नाही. ही संस्कृती नसून विकृती आहे, ती ठेचूनच काढायला हवी, असं सामंत म्हणाले.